नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपेनं या 6 राशीतील लोकांना हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये आता यश मिळणार आहे. खूप दिवसांपासून रखडलेला कोर्टाचा निकाल या राशीतील लोकांच्या बाजूनं लागणार आहे. नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होणार आहेत आणि या संधीचं ते सोने करतील हे देखील तेवढंच खरं. समाजात मान सन्मान तसेच प्रतिष्ठा देखील या लोकांना लाभणार आहे. विवाह योग जुळून येणार आहेत. नोकरीनिमित्त परदेश दौरा देखील होईल आणि त्यामध्ये देखील ते यशस्वी ठरतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये उज्ज्वल यश प्राप्त होईल. एकूणच या गुरुवारपासून या राशीतील लोकांसाठी उत्तम काळ सुरू होणार आहे. आणि पाहूयात मग आता कोणत्या आहेत त्या राशी. सर्वात पहिली रास मेष रास. अत्यंत व्यस्त वेळापत्रकात देखील आपलं आरोग्य तुमचं चांगलं राहील, परंतु आरोग्य लीला गृहीत धरू नका. आयुष्याची काळजी घेणं हे आपलं कामच आहे. भाऊ बहिणींच्या मदतीनं तुम्हाला आर्थिक लाभ हा नक्कीच मिळेल आणि काही मुद्दे तुम्ही स्वतः सोडवाल. त्यानंतर वृषभ रास. या राशीचा देखील अत्यंत चांगला काळ आता स्वामींच्या कृपेनं सुरू होतोय. फक्त घरातून बाहेर जाताना तुम्ही मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुम्हाला धनलाभ नक्कीच होईल. तुम्ही तुमच्या नवीन योजना, प्रकल्प याविषयी तुमच्या घरच्या पालकांना विश्वासात घेऊन सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि आपल्या प्रिय व्यक्तीपासून दूर राहणं जर फार कठीण झालं असेल तर अनेक दिवसांचा प्रलंबित असणारा निर्णय हा तुम्हाला घ्यावा लागणार आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं या राशींचा सुवर्ण काळ सुरू होतोय. आता पुढची रास आहे मिथुन रास. या राशीसाठी स्वामींच्या कृपेनं सर्वात आधी या राशींना नोकरी संदर्भात काही अडचणी असतील तर त्या नक्कीच सुटणार आहेत आणि या गुरुवारपासून तुमच्यावरती नक्कीच धनाचा वर्षाव होणार आहे. स्वामी सांगतात की या राशींनी आपल्या जोडीदारांशी चांगल्या पद्धतीनं वागावं, पुढच्या काळामध्ये याचा तुम्हाला फार फायदा होणार आहे. त्यानंतर पुढची रास आहे कर्क रास. मित्रांनो, कर्क राशीचे जे लोक आहेत तर त्यांना सावध राहायला स्वामींनी सांगितलंय. नक्कीच याचा फायदा त्यांना होईल. जर तुम्हाला कुठला प्लॅन करायचा असेल तर तुम्ही आता तो करू शकता. मग तुम्ही कुठलाही व्यवसाय जर करायचा असेल तर त्याची देखील सुरुवात या गुरुवारनंतर तुम्ही करू शकता. फक्त एकदा स्वामींच्या मठामध्ये जाऊन त्या संदर्भातली माहिती तुम्ही स्वामींच्या कानावर घालावी. नक्कीच यामध्ये तुम्हाला यश हाती लागणार आहे. तर मग अशा पद्धतीनं या काही राशी आहेत. या राशी येत्या गुरुवारपासून यांचं आयुष्य, यांचं नशीब पूर्णपणे बदलून जाणार आहे आणि स्वामींच्या कृपेनं यांना बराच फायदा होणार आहे.
तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. परंतु हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.